Karjat Chowk राज्यमार्गावर ThePlate नावाचे तारांकित सेवा देणाऱ्या हॉटेलकडे अन्न व औषध प्रशासनाचा परवाना तसेच राज्य रस्ते विकास महामंडळाचा ना हरकत दाखला नसल्याचं उघडकीस आलंय. त्याबद्दल शासनाकडे ईमेलद्वारे तक्रार देखील करण्यात आली. या संदर्भात कृषीवलने आपल्या मुखपृष्ठात बातमी देखील प्रसिद्ध केली होती. मात्र 3 दिवस उलटले तरी अन्न व औषध प्रशासनाने या हॉटेलवर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून येत नाही. या दरम्यान कृषीवलने घेतलेली दखल पाहून हॉटेल मालकाने ग्राहकांसाठी हॉटेल बंद ठेवले असल्याच्या चर्चा स्थानिकांमध्ये होत आहे. तसेच या हॉटेलवर कारवाई कधी करणार असा संतप्त प्रश्न देखील प्रशासनाला विचारला जातोय. कर्जत चौक या राज्यमार्गाला लागून ThePlate हे तारांकित सेवा देणारं हॉटेल आहे. राज्यमार्गावर रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर कोणतेही बांधकाम करण्यास परवानगी नसते. असे असतानाही रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या भागाला लागून ThePlate हॉटेलचं कुंपण आहे. तसेच पुढे 1.5 मीटर अंतरावर बांधकाम केलेले आहे. असे असतानाही राज्य रस्ते विकास महामंडळाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. त्यामुळे त्यांना राज्य रस्ते विकास महामंडळाने वेगळी सूट दिली आहे का, असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. तर दुसरीकडे हॉटेल व्यवसायात अत्यंत महत्त्वाचा असलेला अन्न व औषध प्रशासनाचा परवाना ThePlate या हॉटेलकडे नाही, तरी देखील हे हॉटेल गेली 2 वर्ष सुरू आहे. त्यामुळे या हॉटेलकडे अन्न औषध प्रशासन विभागाचा जाणीवपूर्वक कानाडोळा होतोय का, असा प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित होतोय. हॉटेल मालकाने ThePlate हे हॉटेल ग्राहकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असून तसेच फलकही बाहेर लावण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. The police news bureau, Karjat.